चंद्रपुरात सुद्धा अवकाळी पावसानं धुमाकूळ घातलाय. चंद्रपूर जिल्ह्यामध्ये वार्षिक पर्जन्याच्या सरासरीच्या सुमारे एकशे वीस टक्के इतका पाऊस झालाय. त्यामुळे जिल्ह्यातील प्रमुख पीक असलेल्या धानाचं मोठं नुकसान झालंय. दिवाळीच्या सुमारास हलकं धान काढणीला येतं. यंदा सतत बरसणारा पाऊस आणि त्यातच मोंथा वादळाच्या कहरानं शेतशिवारात चक्क पाणी भरलं आणि त्यामुळे शेतकरी चांगलाच हवालदिल झालाय.
वर्ष शेतकऱ्यांच्या डोळ्यात पाणी देऊन जात आहे. सोयाबीन, कापूस पूर्णपणे गेलेलाच आहे, पण सोबतच आता धान सुद्धा चाललेलं आहे. चंद्रपूर जिल्हा हा धान उत्पादक जिल्हा आहे, परंतु या धानाच्या पिकाची अवस्था अत्यंत वाईट झालेली आहे. आपण ज्या क्षेत्रात आहोत, जवळपास पाच एकरचं शेत हे पूर्णपणे अवकाळी पावसामुळे गेलेलं आहे. एक मोठं नुकसान झालेलं आहे. आपण अ, थेट शेतकऱ्यांच्या बांधावर पोहोचलेलो आहे. न्यूज एटीन लोकमतच्या माध्यमाने आपण शासनापर्यंत या व्यथा पोहोचण्याचा प्रयत्न करतोय. अ, दादा, काय अ, नुकसान झालेलं आहे, कशा प्रकारे, किती लागत तुम्ही लावलेली आहे, किती एकर शेत आहे?
माझं पूर्णपणे पाच एकर शेत आहे सर. पूर्णपणे नुकसान झालेलं आहे. पूर्ण धान झोपलेलं आहे. धानाला धानाला कोंब सुद्धा आलेले आहे. खूप नुकसान झालेलं आहे. शेतकऱ्याचे व्यथा खूप बेकार आहे सर. सरकारने याच्याकडे विशेष लक्ष द्यावं. लवकरात लवकर पंचनामा करून जे मोबदला देण्यात यावं, जास्तीत जास्त देण्यात यावं. मोबदला खूप कमी दिला जाते, दोन हजार, तीन हजार, त्याच्यात काहीच नाही होत सर. आम्ही जवळजवळ पन्नास हजार लावलेले आहे वावरात पाच एकरामध्ये, फवारणी उवारणी, पण आता आमचं फवारणीचा सुद्धा खर्च निघणं कठीण आहे. पिकाचं तर सोडाच.
अत्यंत दयनीय आणि वाईट अवस्था आहे. लागलेला खर्च सुद्धा निघत नाही आहे. शासनाच्या शासना दरबारी ह्या सगळ्या व्यथा मांडून त्यांच्या कुठेतरी निकाल लागावा ह्याच प्रयत्नात आहे अ, जे न्यूज एटीन लोकमत करत आहेत. यासोबत शेतकऱ्यांचा हे या लवकरात लवकर पंचनामे व्हावे आणि यांना काहीतरी नुकसान भरपाई मिळावी हीच मागणी सुरू आहे. Haidar Shaikh, news eighteen Lokmat, Chandrapur.